तर मी झाली आहे रेडी. जय गजानन माऊली.
तर मी चालले बड्डेला. तर बड्डे कोणाचा? बड्डे माझ्या काकाच्या मुलाचा. तर फिर चलो. मला सवय आहे ना एक दोन वेळा आरशात बघायची, आदत है, इतनी जल्दी छूटने वाली नहीं है. चाल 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 चल. कुठे रस्ता आला? कुठे गेला तू? काय रे, काय रे ते काय कोणाचा आहे रे? जबरा बोलायला का? आमची भाषा ऐकून सगळे पागल होऊन जाते. आपली भाषा ऐकून सगळे पागल होऊन जाते. कोणाची आहे रे? तू फटके खायला बाबू, जास्त शिल्लक चालणार तू. अजून ऍडमिशन झाली नाही आपली अजून. हा रस्ता इथून चालणं मुश्किल आहे, पूर्ण रस्ता असंच आहे हा. तरी पण बड्डेला जायचंच आहे.
तर आम्ही निघालो बड्डेला. तर फिर चलो.
आमची गाडी काही निघली नाही, आम्ही आमच्या काकाची गाडी घेऊन चाललो बड्डेले.
काही ठिकाणी आवाज येत नव्हता म्हणून आम्ही ना व्हॉइस ओव्हर करून टाकला. हे आहे माझी आत्या. हिला काही फुगा फुगवता येत नाही, बघा कशी करते. जाऊ दे आत्या, एकदा हाय करा. हाय.
हाच व्हिडिओ टाकतो आता, थांब तू फक्त, हाच टाकतो. जयचा बर्थडे आज. happy birthday जय म्हणा.
Happy birthday Jai.
तर पाय किती हसते. थांब ना, दूर उभे राहा, दूर उभे राहा. नाही. Happy birthday to you Jai. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday. Happy birthday dear Joy. हे आत्या कशा हसते रे बाप्पा. हे आहे माझी काकू, म्हणजे बर्थडे बॉयची मम्मी.
तो कसा माहिती?
जयूला गोड खूप आवडते म्हणून सगळ्यांनी दिलेला साखर तो लगेच खाऊन घ्यायचा.
जय, तुम्ही ओवाळून घ्या, नंतर फोटो काढते. चांगली हात दे जरा. नाही, मी हा व्हिडिओ टाकणार आहे.
सानिकेने किती वेळा म्हटलं हास तरी हसतच नव्हती.
कर.
कैंडल को पेटवने का प्रयत्न किया लेकिन ये फेल हो गया.
अरे अरे, ते व्यवस्थित लाव ना.
थांबा, अब आ रही है सानी. ये देखो कैसे जलाती है और ये जल गया.
To you. दे मला, दे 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 दे.
बिचारा जय.
जय, एवढा लवकर घोड्यावर बसला जय. काकू. बसा त्या घोड्यावर एकदा. अरे.
जयला घेतलं की सोडाच नाही वाटत. आत्यान सांगकी बसली ना रे बापा, निंदेन कांदे कापायला.
कांदा गिंदा कापायला कोणी लागत असेल तर सांगा, आमच्या आत्या आहे बरं. असाच व्हिडिओ टाकेन मी साने. अरे पडला.
आत्याला किती वेळा म्हटलं की आत्या काही पण बोलू नका, तरी आत्या काही ना काही बोलतेच. सांगते व्हिडिओ बनवताय तरी पण.
आता काय बी बोलसान, त्याच्यावर आवाज रेकॉर्ड होत्या. नाही, हा डायरेक्ट याच्यावर टाक.
पुढेच पाहतो नाही, भाजीकडे पाहतो, पुढे पाहतो, भाजी वाढतो, पाहतो.
भाजी वाढायला कोणी पाहिजे असेल तर अश्विनी फॉलोअर आहे.
ते देव.
एवढीच देऊ का मला?
हा, जाणे देणार होय ना.
सानिका, ती ताट ठेवा भाजी पहिले.
मी काकूला पहिलेच म्हटलं होतं मला ही सांडशी पकडता येत नाही, तरी पण जो होना नहीं था वही हो गया.
म्हटलं मला सांगता येत नाही, सांगत ना.
कोणाचं काही असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला आमचा गप्पा is important. Birthday आहे आणि फुग्यासोबत खेळणार नाही असं होईल का? नाही.
पाहिजे पाहिजे, टाकीन की नाही? नाही टाकला तर मला म्हणजे
आता टाकू राहिली.
सगळा काढला.
आता आम्ही चाललोय घरी. ये जो बादल बरसे मैं देखूं तुझे आंखें भर के, तू लगे मुझे पहले बारिश की दुआ.
फायनली बर्थडे झाला.
vlog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला, कारण फर्स्ट टाइम vlog बनवला मी. तर भेटू नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye.